आज आपण वेगवेगळे अक्षरे घेऊन शब्द तयार करूया. चला तर मग सुरुवात करूया. श्रेयश, बोलत जायचं अक्षर.
क
हा.
व
हम्म.
ल
कोणता शब्द तयार केलास तू?
कमल.
छान. चल विराज, कोणता शब्द तयार करणार आहेस तू?
सीता.
बोलत जायचं एक एक अक्षर. हा, ठेव तिथं. कोणता अक्षर तयार केलास तू?
फणस.
छान. उचल आता ते. चल समृद्धी, कोणता अक्षर तयार करणार आहेस तू?
मगर.
हम्म, चल तयार करून दाखव.
ग
छान. कोणता शब्द तयार केलास?
मगर.
छान. ठेव आता ते जागेवर. चल प्रांजली, कोणता शब्द तयार करणार आहेस तू?
कडक. क ड क कडक.
छान छान. चल आदिती,
अदिती वा.
कोणता शब्द तयार करणार आहेस?
कदम.
चल तयार करून दाखव.
प्रांजल.
काय शब्द तयार केलास तू?
कदम.
छान. चल आदिती,
करत आहे.
कोणता शब्द तयार करणार आहेस?
क
कोणता?
पदर. पदर.
चल तयार कर. र. कोणता शब्द तयार केलास?
पदर.
छान.